Page number forty four, unit seven, colours. Look at the picture and tell. चित्र पहा आणि सांगा. आता हे चित्र पहा आणि सांगा. What is blue? काय आहे रे ब्ल्यू रंगाचं? निळ्या रंगाचं काय आहे? What is blue? This pot is blue. This pot is blue. म्हणजे हे ही जी कुंडी आहे, हे जे पॉट आहे, हे काय आहे? ब्ल्यू रंगाचं आहे. What colour is this flower? कोणता रंग आहे या फुलाचा? This flower is yellow. हे फ्लॉवर कसं आहे? येलो कलरचं आहे, पिवळ्या रंगाचं आहे. Listen, find and tell. I spy या खेळामध्ये एका मुलानं ग्रीन ऐवजी वेगवेगळ्या रंगांची नावं वापरून दिलेल्या तीन ओळी म्हणायच्या आहेत. बाकीच्यांनी त्या त्या रंगाच्या वस्तूचं नाव इंग्रजीत सांगायचं. ती वस्तू वर्गात असली पाहिजे. यासाठी इंग्रज आधीच आपण वस्तू खूप वर्गात ठेवल्या पाहिजेत. आता अमन काय म्हणतोय बघा. I spy with my little eye something green in this room. Something green in this room. या रूममध्ये काहीतरी ग्रीन आहे. कोण सांगतंय? सगळे म्हणतील the board. Board is green. आपला बोर्ड ग्रीन बोर्ड आहे ना, तो ग्रीन आहे. अशा पद्धतीने एकानं समथिंग ग्रीनच्या ऐवजी something yellow, something white, something black in this room असं म्हणायचं आणि बाकीच्यांनी ते कोण काय आहे ग्रीन, काय आहे ब्लॅक ते सांगायचं. ओके. आता खाली Y R B G V आणि पी अशा अक्षरं दिलेले आहेत आणि त्याला ज्या रंगांमध्ये ती अक्षरं दिलेली आहेत त्या रंगाचंच ते नावाचं पहिलं अक्षर आहे. येलो, येलो म्हणजे पिवळा. आता येलोचं पहिलं अक्षर वाय, मग हाच कलर याला द्यायचा. आर म्हणजे रेड, आता रेड म्हणजे लाल, हा रेडच कलर ह्या आरला द्यायचा. बी, बी म्हणजे ब्ल्यू, हा ब्ल्यू रंगाचा कलर आहे. मग ब्ल्यू रंगासाठी काय करायचं? ब्ल्यू रंगच ह्या ह्या बी मध्ये द्यायचा. ग्रीन, आता ब्ल्यू म्हणजे निळा, सो ग्रीन म्हणजे हिरवा. आता हिरवा कलर ह्या जीला द्यायचा, कारण हे त्याचं पहिलं अक्षर आहे. वॉयलेट, वॉयलेटला जांभळा रंग द्यायचा. आणि पिंक, पिंकच्या ह्या पीला गुलाबी रंग द्यायचा. ठीक आहे, या रंगांची पहिली अक्षरं ओळखता आली पाहिजेत आणि ती रंगवता आली पाहिजे.